नमस्कार मंडळी, आपण इलो आज गावात आणि गावात इल्यानंतर आपण काय गप्प बसणार नाही. गावात इल्यानंतर आपले कसं मासे धरूक जाणार, मारे पकडूक जाणार. तर आता आम्ही आम्ही म्हणजे दोघे जण, बंटू आणि मिया, आम्ही दोघे जण जातो मारे पकडूक. कसे पकडतात ते पुढे दाखवते तुमका. बोला वा त्याच्यात दाखव कुंभेवाडी बापेचा.
हा,
साईडचा व्ह्यू दाखव, साईडचा व्ह्यू
दाखय रे. गाईच, आज आम्ही Marai पकडून जातो. केस बघा, केस. हे बघा,
असं म्हणजे समजलं.
असा बांगडेवाडी.
काणको जवळ होतं.
हा कित्या
काणको मगरी बिगरी नाही मा
मगरी
धरले का?
पाणी हा काय रे काही जातली गाडी त्या जायच्यामुळे घे जाऊ.
माहिती आहे गाडी जाते ती. पाणी बघ.
पाणी हडे हा खाली ना चल बघूया.
खरंच लागा गाडी.
आवाज नाही कमी.
पाणी कमी आहे.
तर गाईच लोकेशन वर इलो आम्ही.
ए चढूक बघ, ह्या बघ चढू बघ चढू तो बघ तो वरती चढतो तो बघ.
खय खय व्हिडिओ घेऊ.
आज तर मंडळी आम्ही इलो आता स्पॉटला जय मारई धरतो आम्ही, म्हणजे मारई पकडतो. तुमका दाखवतो जागा बघता, पाणी असा का नाही, कितक्या पाणी ह्या सगळा बनतो आमचो बघता. आणि पाणी कमी हा थड थडेसून थडे रिका गावाचा ना बंट्या. हा
डुकराचं पावलाच दाखवतो.
काय सांगत डुकराची पावलट ताजी हत होय रे.
डुकर डुकर राजे
हे हय डुकराची पावलट गमली का.
आणि हैसर आपण आता Marai धरतलो. असो बंट्याक काहीतरी खाऊ वया म्हणून बंटू इकडे फिर गमली काहीतरी शोधता भिरण लागाक नाही. खैसला धाडता खैस खैसर गमता दाखय. बंटो झाड दाखवता खैसला का पुढे जा रे.
या बघा बिमलीचं झाड समोर मिडलला दिसतं आता. जर
तर काय गावात नाही आता आम्ही बंट्या अं, ए, ल. आता थोडा वेळात पाण्यात उतरान Marai शोधतलो. Marai म्हणजे शिंपल्यांचा प्रकार असता एक, आणि ते मातीत असतात म्हणजे चिखलात, ते रापून काढूचे असतात. थोडाच वेळ तुमका दाखवतो मी पाण्यात उतरतलो आता, आणि पण तो कसे धरता ते तुमका मी दाखवतोय. तो आमचो गेलेलो असा पुढे, आता मी आहे पाण्यात, ह्या पाणी. तर आता आम्ही पाण्यातून चालतो. आजूबाजूक सगळी खडपात आणि डुकरांची सुद्धा ह्या. तो बघा गेल्या गेल्याच रिगलो. Marai पहिली गावलेली असा आमका अशा प्रकारे उद्घाटन झालेला असा. बंट्या पहिलीच बंट्यान उद्घाटन केलेला असा. आणि ह्या हिसर झाड पडला हाय खडा बा मारे हिसर. बघ्या बंट्या, ही ह्यो माराईचो प्रकार, ही अशी माराई, ही हेका माराई म्हणतात आमच्याकडे. पण ही म्हाका वाटता मेली हा काय रे, ही
हम्म.
मेली असा. हाय कोण चावलो रे पाया.
मासे.
ही खराब होती जिवंत. आत्ता हे बघा, ही ही छोटी हा, ह्याच्यापेक्षा मोठे सुद्धा गावतात. हे बघा, ह्याच्यापेक्षा मोठे सुद्धा गावतात. मास मासे मोठे आहेत मरे, योग नाही का कोण?
नाही.
हे बघा, हे बंट्यान सुरुवात केलं ना असा. हे बघा, हे असे छोटे मोठे छोटे मोठे असे भेटतात. हाय चावतात मरे
हम्म.
मासे.
मला खाऊन
हम्म हे बघा, हे आता राबता, हे असे रापूनच भेटतात चिखलात. चिखलाच्या साईडला असं राबता. आता रापून रापून ह्यो काढतलो आपण पण दोन तीन दोन तीन राप्या. हे बघा, हे असं काढून काढून हे रापून असे गावतात. हे बघा, ह्यो आता माका वाटता अर्धा तासात ह्यो पुरो रापून सगळा सगळं काढतलो वाटता, कोणाक ठेवचो ना शिल्लक. म्हणत्या पिशी भरतली मा.
हम्म.
बारके बारके गावतात मरे
मोठे असते.
मासे. कोण येऊक नाही का रे माशांका? हे बघा, हे एकाच ठिकाणी बसान बसान ह्यानी इथे इतकेसे काढल्यान बऱ्यापैकी. म्हणत्या हे लिपोन ठेव मरे वरते.
हम्म. तिथं ते पाण्यात उतराक शकतात ते.
हो ना, पा लिपोन ठेवले तरी पाण्यात उतरवून ठेव उतरतात ना जिवंतात मासे. गावतलो नाही सर मस्त.
हम्म.
गावात आसऱ्याक भरपूर मासो असतलो. हे बघा, तर ह्या सगळा ह्या करूचा असा. मी पण आता जरा ह्या करतोय आणि बघतोय माकाय गावतात काय. चल म्हणत्या खंय ठेव.
काहीतरी हे बघ, हे बघ,
हे बघा एका गावल्यात, माका गावाचे बाकी आहेत, शोधतोय मी हा गावतले एक ना एक तरी गावतलो असा असा चांगलं आहे मा, एक तरी गावतलो. सुरुवात झालेली असा ही बघा.
मी बघ
जो काढता माझ्या हातात मोबाईल असा म्हणून. आणि हो व्हिडिओ तुमका कसो वाटलो आणि तुमच्याकडे ह्या ह्याका काय म्हणतात, आम्ही ह्याका Marai म्हणतो, पण तुमच्या साईडला तुम्ही काय बोलतात ह्याला तर नक्की सांगा, कमेंट करा.
ते असं कर, मी असं कर.
हे फक्त माझ्या हातात एका हातात फक्त आणि फक्त गुंडे गावतात. आणि ह्यो कसा खालती बसलाय ना तर मासे पण चावतात तो. खडे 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 रिकता बघा. कुर्ले गमले का खय गमले बघ्या केदे आहात.
बाहेर
सोडून दे सोडून दे, बारके आहात दाखय तरी कुर्ली.
गेली.
अशी मुळाने असतात कुर्ली धरलेली यांनी सोडल्यान, जाऊन दे बारकी आहात म्हणून ती सोडलंय. हे बघा राबता ह्या सगळा रापान रापान ह्यो सगळी ह्या मारे आज ह्या करतलो. तू मरे पिशी भरतली मा. हा बघा बघल्यात मा हाताक हात नुसतो काय बसतो वरती येणार नाही तो. म्हणत्या ते म्हणत्या ते फेमस जातलं वाटता. तर मंडळीनो हे बघा ह्यो आजचो खजानो दाखय रे. अरे हाडे वरती ठेव ना, असे कामाचे ना कितके आहात ते काय. हे बघा हे आता मस्त की धुवून घेता. हे का आम्ही Marai म्हणतो. अजून काढतलो तो पण ह्या ऊन एवढा असा रखरखीत रखरखीत उन्हात. बंट्या तुझी बाटली गेली.
जाऊन हे बघ मागे बघ.
हे बघा ह्याच्यात मासे असत हो, माशांका येऊ आहे एक दिवशी. हे बघा ह्यो आजचो खजानो. बा ह्याच्यात ह्या असतली माती ती काढ.
हे सगळे धरले बंट्यान, एकट्यान एकट्यान बंट्यान धरलेले आहेत.
हा, जाऊया घराक. निवार खूप लागता. कसं झालं माझं. ड्रायव्हर चालले पुढे. ही जागा वारो वा काय सुटलो थंडगार
संध्याकाळी व्हिडिओ बनवा.
जागा बघा जागा. सावळी.
तो काय बोलतोय जागा बाबा जागा. तर मंडळी आजचा आपला माशांचा म्हणजे Marai धरण्याचा प्रोग्राम झालेला आहे आणि आता आम्ही निघालो घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.